हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shattered. Shatteredचा मराठीत अर्थ विस्कळीत, छिन्न विछिन्न, धक्का बसून धास्तावलेला, मोडून पडलेला किंवा गेलेला, खूप दमलेला, तुकडे करणे, छिन्न भिन्न करणे, चुरा करणे, चुराडा करणे किंवा मातेरे करणे होत आहे. Shatteredला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The explosion shattered my window glass. दुसरा वाक्य आहे, Exam result has shattered his dreams. तिसरा वाक्य आहे, The government must reconstruct the shattered economy. चौथा वाक्य आहे, By the time I got home, I was shattered. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.